श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात अहमदनगर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात अहमदनगर जिल्ह्यातील 3 राष्ट्रीय महामार्गांचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते लोकार्पण, विभागीय नमो महारोजगार मेळावा आणि करिअर मार्गदर्शन शिबिराचं जिल्ह्यात यशस्वी आयोजन आणि कॉम्रेड गोविंदभाई पानसरे स्मृती प्रबोधन पुरस्कार कॉम्रेड नारायणराव गायकवाड यांना प्रदान. यासह ऐकूया आमचे अहमदनगरचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते अहमदनगर जिल्ह्यातील 3 राष्ट्रीय महामार्गांचं लोकार्पण नुकतंच करण्यात आलं. सुरतहून दक्षिणेकडील राज्यांना जोडणारे महामार्ग आणि पुणे ते छत्रपती संभाजीनगर हे 2 नवीन प्रस्तावित महामार्ग महाराष्ट्राचं भविष्य बदलणारे ठरतील असा विश्वास गडकरी यांनी यावेळी व्यक्त केला. लोकार्पण करण्यात आलेल्या प्रकल्पांमध्ये अहमदनगर बाह्यवळण रस्ता, अहमदनगर करमाळा चौपदरीकरण, अहमदनगर मिरजगाव टेंभुर्णी या मार्गांचा समावेश आहे. यावेळी बोलताना नितीन गडकरी म्हणाले की नगर जिल्ह्यात 12,000 कोटी रुपयांची कामं सुरू आहेत. माळशेज घाट नाणेघाट नगर बाह्यवळण रस्ता, नगर साबलखेड, नांदूर शिंगोटे कोल्हार या नवीन रस्त्यांचा त्यात समावेश आहे. अहमदनगर इथं कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग तसंच जिल्हा प्रशासनानं विभागीय नमो महारोजगार मेळावा आणि करिअर मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं होतं. महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन झालं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दूरस्थ माध्यमातून उपस्थित तरुणांशी संवाद साधला. राज्य शासनानं नुकताच जर्मनीबरोबर सामंजस्य करार केला असून या माध्यमातून 4 लाख बेरोजगार तरुणांना प्रशिक्षण देऊन नोकरी दिली जाणार आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. दावोस इथं झालेल्या गुंतवणूक परिषदेत 3,73,000 कोटींचे करार करण्यात आले असून यातून 2 लाख तरुणांना रोजगार निर्माण होणार आहे. राज्यात सुरू असलेल्या विभागीय नमो महारोजगार मेळाव्याच्या माध्यमातून 2 लाखांपेक्षा जास्त रोजगार उपलब्ध होणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ध्वनिमुद्रित दृकश्राव्य संदेशाच्या माध्यमातून शुभेच्छा संदेश दिला. शब्दगंध साहित्यिक परिषदेच्या वतीने देण्यात येणारा कॉम्रेड गोविंदभाई पानसरे स्मृती प्रबोधन पुरस्कार कॉम्रेड नारायणराव गायकवाड यांना ज्येष्ठ पत्रकार विचारवंत विजय चोरमारे यांच्या हस्ते नुकताच प्रदान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड सुभाष लांडे होते. सर्वसामान्य माणसासाठी रस्त्यावर लढणाऱ्यांना पाठबळ मिळणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन चोरमारे यांनी यावेळी केलं. पानसरे अण्णांचं काम आणि त्यांचा पुरोगामी विचार पुढे नेण्यासाठी अविरतपणे कार्य करणाऱ्यांना साथ देणं आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. अहमदनगर इथं पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग तसंच जिल्हा प्रशासनानं महासंस्कृती महोत्सव, कृषी आणि उमेद महिला बचत गट महोत्सवाचं आयोजन केलं होतं. 4 दिवस चाललेल्या या महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी RR Patil सुंदर गाव आणि आदर्श ग्रामसेवक पुरस्कारांचं वितरणही विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कर्तृत्ववान महिलांच्या यशोगाथेच्या पुस्तिकेचं प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या महोत्सवामध्ये मांडण्यात आलेल्या ऐतिहासिक वस्तू आणि पर्यटन विषयक छायाचित्रांच्या प्रदर्शनाला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे 2 दिवस नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी शिर्डी इथे साईबाबांचं दर्शन घेतलं. त्यानंतर संगमनेर आणि अकोले तालुक्यात सभा घेतल्या. त्यावेळी त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर जोरदार टीका केली. अहमदनगर जिल्ह्यातील आव्हाणे बुद्रुक इथं राज्यातील एकमेव असा निद्रिस्त गणेश आहे. या निद्रिस्त गणेशाची यात्रा नुकतीच उत्साहात संपन्न झाली. माघ महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला गणेशाची यात्रा सुरू होते. 3 दिवस हा यात्रा उत्सव झाल्यानंतर चतुर्थीच्या दिवशी गावात गणेशाच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या निमित्तानं कुस्त्यांच्या हगाम्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तर श्रोते हो, हे होतं अहमदनगर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे अहमदनगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं सविता म्हस्कर यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.